जर एका जाती धर्मातल्या एखाद्या कार्यकर्त्याला जर ही लात मारली असती तर अख्ख्या समाजानं, जाती धर्मानं सरकारला लात मारली असती. पण तो शेतकरी निघाला बिचारा, चुकून शेतकरी निघाला, मजूर निघालाय, त्याला जात लागली नाही. खरं तर जात पाहिली पाहिजे, मग पेटलं असतं खरं तर. आणि म्हणून आम्ही पंचवीस तारखेपर्यंत सरकारला वेळ देतो आणि पंचवीस तारखेपर्यंत कारवाई झाली नाही तर त्या एस पी कार्यालयासमोर एक मोठं होल्डिंग हा लात मारताना दाखवणार तो काय कुलकर्णी आहे तो, आणि मागून देवेंद्रजी त्याला आशीर्वाद देत आहे, चालू ठेव असंच.
असं.
माझ्याकडे मी माझ्या मतदारसंघात तपासले तर तेरा हजार होटे होट म्हणजे मतदान हे सात सात वेळा ठिकाणी आहे. म्हणजे माझ्या मतदारसंघात मी तपासले आणि तेरा हजार मतदान निघालं. ते जे डबल तिबल चौबल सहा वेळा सात वेळा दहा वेळा नाव आहे व्होटिंग लिस्टमध्ये. तर ते पूर्ण आमच्याकडे आम्ही नमुना स सतरा मागितला आहे. नमुना सतरा अ मध्ये ते व्होटिंग झालं असेल तर मग तो मोठा गंभीर प्रश्न आहे आणि ते नमुना सतरा अ मध्येच माहीत पडतं. उलट निवडणूक म्हणजे आयुक्तांना असं म्हणणं आहे का एखादं मतदान जर आपण जे ठरवलं त्याच्यापेक्षा जास्त झालं असेल तर त्याची लगेच मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मिटिंग व्हायला पाहिजे का हे मतदान का वाढलं आणि ते उमेदवाराला घेऊन मतदान त्याचा निवाडा झाला पाहिजे, पण ते झालंच नाही. दुसरं असं का पासष्ट ते शंभर वर्षातलं पासष्ट ते शंभर ह्याचं व्होटिंग आहे पस्तीस हजार, ते प्रचंड संशयास्पद आहे. त्याच्यानं मला तर असं वाटतं का हे मी आम्ही एक ते बूथही तयार करणार आहोत गणेशजीच्या स्थापनेच्या दिवशी का आता घटना गिटना बाजूला ठेवा आणि मतदान गितदान केंद्रही बाजूला ठेवा, थेट बी जे पीच्या कार्यालयातच आम्ही मतदान केंद्र ते व्ही एम मशीन लावणार आहोत. इथं बटन दाबा आणि लोकशाही संपवा. भाजपच्या कार्यालयातूनच मतदान झालं पाहिजे पाहिजे अण्णाला. आता काय म्हणजे अण्णाकडून अपेक्षा केल्यापेक्षा लोकांनी आम्हा तुम्ही एक सांगतोय का जातीपाती धर्माच्या लढाईच्या तुलनेमध्ये हक्क आता अडचणीत कोण आहे? सगळ्या जातीतला मजूर अडचणीत आहे. अडचणीत कोण आहे तर सगळ्या जातीतला शेतकरी अडचणीत आहे. अडचणीत कोण आहे? मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, दिव्यांग आहे, ह्या अडचणीत असणारे लोक आहे. एकल महिला आहे, विधवा महिला आहे, ह्या अडचणी आहे, ह्या सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे. आणि त्याच्यासाठी खरं तर मी काल एका भागवत सप्ताहामध्ये गेलो होतो, महाराजांना बोललोय का जसं अंधश्रद्धा संतांना बाहेर काढली, आता या संतांनी ही जी सरकारवरची अंधश्रद्धा आहे ती काढली पाहिजे बाहेर आणि त्यासाठी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे पंढरपूरचा मोर्चा एकादशी झाल्यानंतर तो जेव्हा मुंबईकडे वळण ना तेव्हा वारकरी खऱ्या अर्थानं अर्थानं तुकारामाचे म्हणू, ज्ञानबाबाचे, चोखामेळ्याचे आम्ही म्हणू, नाहीतर हे वारकरी फक्त आता भक्तीसंगत या भक्तीपुरते मर्यादित राहू नये, त्यांनी सुद्धा उठाव केला पाहिजे.
म्हणजे एकच काय त्यांनी एक ससा त्यांनी जर म्हटलं तर एक दोन दिवसाचा कार्यक्रमच होऊ शकतं का आम्ही कसं कशा पद्धतीनं राजकारण केलं. म्हणजे थोडे राजकारण महाराष्ट्र राजकारणात थोडंसं अधिक तरबेज होईल आणि हिंदुस्थानाले उरून पुरण महाराष्ट्र. लोणी कोणाला चारलं ते पहिले सांगायला पाहिजे. खरं तर देवेंद्रजी तुम्ही, मला तर शंका आहे, तुम्ही बोलले म्हणजे काही ना काही पुन्हा अधिक ई व्ही एमचा तिथे वार होईल का? कारण ते जेव्हा असं बोलतात तेव्हा त्यांच्या अंदरच्या गोष्टी सगळ्या घडून जर झाल्या असन आणि तर मग ते शक्य आहे ना. म्हणजे आम्हाला तर आता निवडणूक कार्यकर्त्याला लढाव का नाही लढाव हाच प्रश्न आहे. मोठा गंभीर विषय हा. लोकशाहीच हातात घेतलेली आहे. मतदानाचा अधिकार संपला म्हणजे मग काय, म्हणजे असून नसल्यासारखं आहे ना मतदान. हा जर घोळ आहे सगळा तर काय संपलं ना विषय. लोकशाही या लोकशाहीमध्ये मतदान हे आत्मा आहे आणि आत्माच काढला आहे ना आता भाजपनं. आता राहिले काय, माणसं आहे फक्त आपण. आपली किंमत काय, त्या मतामुळं आमची किंमत होतं, आमचं अस्तित्व होतं. भारत नावाची काय आता ही संपणारच आहे सगळं आणि भाजपा पुतीनच्या दिशेनं जात आहे अशी अवस्था आहे. बरोबर आहे काही गोष्टी. तर मला आत्ता आठवलं तुम्ही हे म्हटलं म्हणून, विधानसभेच्या अगोदर मला दहा हजार लोकांची लिस्ट मागितली होती का आम्ही त्यांना उडून टाकतो, जे तुम्हाला मतदान भेटत नाही ते उडून टाकू आम्ही ते. मी आता जाहीर क व्यवस्थित सगळे माझ्याजवळ पुरावे असन तर मी ते जाहीर करून सगळं माहिती देईन तुम्हाला, मीडियासमोरच येईन. आणि तेव्हाचे संभाषण रेकॉर्ड गिकॉर्ड आम्ही जे नावं दिले होते काय ते, मग त्यांनी असं म्हटलं होतं का बा आपले लोक कसे निवडून आणायचे, तर जे तुम्हाला भेट न भेटणारं मतदान आहे ते लिस्ट काढा, ते दहा हजार कमी करून दुसरे दहा हजार घालू, हा पुरावाच देऊ तुम्हाला आला वेळ तर. मधलेच कमी करू शकते का नाही भाऊ? आपल्यात काय ताकद आहे? तुमच्यातही ताकद नाही, तुमच्या वरच्या लोकांकडे आहे. तुमच्यात आपण आम्हाला फुल गॅरंटी होती ना का आपण आपलं जमतेच भाऊ. तेच गोंधळ हा मोठा गोंधळ आहे. जर मले जर दहा हजार कमी करा म्हटलं तर मग हे पुऱ्या महाराष्ट्रात कसं त्याचे पुरावे सगळे आले का देतो मी. माझ्याकडे दोनच आमदार होते, मी आणि राजकुमार. आमच्यानं काहीच ना सरकार वाचवू शकत होतो आम्ही, ना सरकार बनवू शकत होते. कसं आहे, सगळा गोल झाल्यानंतर आम्ही तो गोल पाहणाऱ्यापैकी दोन आमदार होतो का हा गोल होत आहे सगळा. आणि तो गोल झाल्यानंतर मग आमचा निर्णय काय होता सगळ्या कार्यकर्ता का आपल्याला मतदारसंघाचा यावेळेस डोक्यात घ्यायचा आहे, कारण महाराष्ट्रभर फिरत असताना मतदारसंघ हा दूर नाही राहिला पाहिजे. ते निधी आणायचं असेल तर सत्तेत राहावं लागेल. आणि दिव्यांग मंत्रालय त्याच्यानं राजकीय विषय होता तो, तो काही फार माझं काय मत आहे का आम्हाला कधी कधी काही गोष्टी राजकारणात ते नैतिकतेला नाही पटत किंवा तो विचार आपण नाही घेतला पाहिजे, पण कधी कधी तो करावाच लागतो. जर दिव्यांग मंत्रालय आमच्यासाठी म्हणजे आयुष्यभरासाठी माझ्या दिव्यांगासाठी ते फार मोठी गोष्ट आहे ना, आणि ते जर झाली एवढी मोठी तर हा मध्ये जर आम्हाला दिव्यांग मंत्रालय भेटलं तर मग अधिक काय.
नगरपालिका म्हणून नाही, पहिले तर आंदोलनच आमच्या डोक्यात आहे आणि आंदोलन कसं व्यवस्थित नेता येईल हे आंदोलन जे आम्ही सुरू केलं आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते व्यवस्थित वेगळ्या ताकदीनं घेऊन जायचं आहे. सरकारला कुठल्याही परिस्थितीत आमचं आंदोलन सरकारला बाध्य करेल कर्जमाफीसाठी आणि इतरही गोष्टीसाठी ज्या मागण्या आहे, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल आणि दिव्यांगाच्या, त्यासाठी एक व्यवस्थित रचना आम्ही करतो आहे, त्याचं त्याच्यासाठी एक प्लॅनिंग करतो आहे. चुनाव में तो क्या ज़्यादा मेहनत की ज़रूरत नहीं. अब ई व्ही एम ई व्ही एम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे, उभं राहायचं का नाही राहायचं. आता सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. मला बरेच कॉल येते, बच्चू कायलेच उभं राहत आहे, विनाकारण तुमच्या विरोधातच रिझल्ट येणार आहे, अशी एक व्यवस्था आहे. म्हणून आम्ही भाजपचंच कार्यालय कार्यालयात गणपती बसवणार आहोत दहा दिवसाचा. मतदान येऊन मारा, भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा.
अ, पण दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा चालू आहे. ठाक राज ठाकरे यांची तुम्ही भेट सुद्धा घेतली आहे. अ, आघाडी होईल?
आता ते दोघांचं मत आहे, काय कसं आहे त्याच्यात प्लस मायनस त्यांना शोधायचं आहे, ते दोघं भाऊ ठरवणार आणि दोघं भावाचं काय ठरेल एवढा मी राजकीय करणे म्हणजे मोठा नाही.
तुम्ही भेट घेतली आहे.
भेट घेतली आम्ही, ते शेतकऱ्याच्या आंदोलनात भेटलो आणि त्याबद्दल ते सांगत होते दिवाळी काय गणपती झाल्यानंतर आम्ही विचारून निर्णय सांगू.
काही
अ,
बच्चूभाऊ, जालन्यामध्ये अ, एका डीवायएसपीने आंदोलकाला लाथ मारल्याचा व्हिडिओ समोर होत आहे, काय बोल?
संभाजीनगर
त्यांना आम्ही पंचवीस तारीख देत आहोत. जर अशा पद्धतीनं शे कसं आहे, मी मगा म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असती जातीनं धर्म, पण तो शेतकरी निघाला आहे आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही, त्याचा काही धर्म नाही, त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही. उलट पेटलं, आग लागली तर लोक बुजून टाकतात, अशी एक व्यवस्था देशामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर पंचवीस तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू द्या, असं रोज ठोक लोकायले, काही पर्वा करू नको. जय श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं, बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर निवडणूक सहज हाती येतं, नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं. त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठं?
संभाजीनगर शहरात आज एक गुन्हा दाखल झालेला आहे. एका शेतकऱ्याने फेसबुकवर अ, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या फेसबुकवर पोस्ट टाकली होती की माझी शेतकऱ्यात थोडी अडचण आहे, ती सोडवावी. तर त्याला अज्ञात व्यक्तीने फोन केला आणि त्याच्याकडनं पैशाची त्याची फसवणूक केलेली आहे. हे प्रकरण आज समोर आलेलं आहे.
बावनकुळेचा काय संबंध आला?
पण मग अज्ञात व्यक्तीने त्यांचं नाव सांगून तो फोन केला त्या शेतकऱ्याला आणि त्याच्याकडनं तुझ्या शेतीला बंदोबस्त वगैरे द्यावा लागेल, एवढे एवढे पैसे आम्हाला पाठवा अशा प्रकारची मागणी केली आणि ते शेतकऱ्यांनी ते पाठवले देखील.
पैसे पाठवले बावनकुळेच्या नावानं.
हां हां
त्या कुठल्या कुळातला तो शोधा लागेल. खरोखरच बावनकुळेच्या कुळातला काय तर कुळातला असेल तर मग भांडू आम्ही.
राहुल गांधी अ, अ, एक अ, जे काय मतदान झाले त्याविषयी जनजागृती म्हणून हा.
वोट चोरीच्या विरोधात राहुल गांधी सातत्याने आवाज उठवताय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा वोट चोरीच्या
आहेच ते चोरी काय हे डाकूच आहे. चोर म्हणजे काय दोनशे तीनशे रुपये लुटणार आहे. हे ना तर संविधानच लुटलं ना यांनी.
हम्म.
संविधान या देशातला आत्माच गायब केला आहे.
हम्म.
कारण लोकशाहीमध्ये मतदान हे आत्मा आहे. तो मतदानातला मतदान घेऊन जर आत्माच गायब तर आम्ही फक्त शरीर आहे.
हम्म.
तुमच्याही मताला काही किंमत आहे का? कोणाला किंमत नाही आहे.
अ, बरं, तुम्ही सुद्धा बोलताना म्हणले की तुमच्याकडे सुद्धा अशी ऑफर आली होती की आम्ही तुम्हाला वोट देऊ.
दहा हजार मतं हे मोठी गंभीर हे आहे. म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी ऑफर आली होती.
हम्म.
मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले. मी व्हॉट्सअप केलं, कॉल होते, रेकॉर्ड असेल तर ते सगळं रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून दहा हजार मतं तुमचे आम्ही गायब करतोय. तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या, आम्ही गायब करून टाकतो.
बरं.
अशी ऑफर तुम्हाला आली होती.
हा.